रामकृष्ण हरी मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या बातमी मागच्या बातमी या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. मी नेहमी इंटरनॅशनल घडामोडीवर बातम्या देतो, पण आज खूप मनामध्ये आलं की आपण राजकारण जे महाराष्ट्राचं ते आपल्या मनामध्ये जे विचार आहेत ते तुमच्यापुढं मांडणं गरजेचं आहे. की गेले काही दिवस आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होऊ घातल्या, म्हणजे येत्या 2-4 दिवसात घोषणा होतील. त्याच्यामध्ये मुंबईची महानगरपालिकेची निवडणूक, ठाणे महानगरपालिका निवडणूक या सगळ्यात महत्त्वाच्या. बाकीच्या पण आहेत, पण ज्याच्यासाठी धडपड चालली, रोज बातम्या चालल्या आहेत, तर ती मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे. तर त्याचं जे राजकारण आहे त्याच्या मागं दिसतं तसं नाही आहे. आता आपल्याला पाहते की ठाकरे बंधू एकत्र आलेत. मग जे राज ठाकरे 2024ला भाजपला बिनशर्त पाठिंबा देत होते, ते अचानक भाजपच्या विरोधात गेले आणि उद्धव ठाकरेंच्या मदतीला आले. तर मग याच्यामागं कारण काय आहे? ते स्वतःहून आनंदाने आलेत का त्यांना राजकारणाचा एक प्यादं म्हणून पाठवलं गेलं? हा अभ्यास करण्यासारखा विषय आहे. आता ठाकरे बंधू एकत्र आले तर 2024मध्ये लोकसभेला काँग्रेसच्या मदतीने उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना जी ती लढली गेली. त्याच्यामुळे त्यांना मुसलमानांनी पाठिंबा दिला, त्यांचे 9 खासदार निवडून आले. तेच त्यांच्या विधानसभेला सुपडासाफ झालं, 20च खासदार आले. तर ती जी घटना आहे, मग आता जर राज ठाकरे बरोबर आले तर मुसलमान त्यांना मदत करतील का, हा प्रश्न. काँग्रेस त्यांच्या मागं उभे राहणार नाही, कारण काँग्रेसला राज ठाकरेंना बरोबर घेतलं तर बाकीचे जे राज्य आहेत, आता बिहारमध्ये निवडणुका आहेत, तर तिथं जर भाजपने प्रचार केला की ज्या बिहारींना राज ठाकरेंनी मारलं त्या राज ठाकरेंबरोबर काँग्रेसची युती आहे, असा प्रचार केला तर बिहारमध्ये काँग्रेसला मतं मिळणार नाहीत. त्याच्यामुळे काँग्रेसचे जे प्रमुख नेते आहेत ते कालच्या मोर्चाला उपस्थित नव्हते. त्यांची गोची झाली काँग्रेसची, जावं तर एकत्र लढा होईल, नाही जावं तर नुकसान होईल, दोन्ही बाजूने त्यांची गोची झाली. उद्धव ठाकरेंना जे त्यांची स्वतःची काही ठराविक मतं आहेत की काही लोक आहेत की त्यांना मानतातच की कसे वागवते, आम्ही बाळासाहेब ठाकरेंचा मुलगा म्हणून त्यांना मतं देणार, तर असे खूप मोठी संख्या आहे. तर त्यांनासुद्धा तो निर्णय पटलेला नाही आहे की हे दोघं एकत्र येतात. त्यांनी किती आरडाओरडा करू, आम्ही दोघं एकत्र आल्याने महाराष्ट्राची जनता खुश झालेली आहे. तर राज ठाकरेंचं जे निर्णय असतात ते धरसोड वृत्तीचे आहेत. 2014ला मोदींना पाठिंबा दिला, 2019ला विरोध केला, राहुल गांधींना निवडून द्या म्हणून प्रचार केला, लाव रे तो व्हिडिओ फेमस होता. 2024ला पुन्हा पाठिंबा दिला, बिनशर्त पाठिंबा दिला. आता 2025च्या विधानसभेला पुन्हा विरोध चालू केला. <clears throat> त्यांच्या या धरसोड वृत्तीमुळं त्यांचे जे नवनिर्माण सेनेचे सैनिक आहेत ते सुद्धा पंचायतीमध्ये पडलेले आहेत की बा नक्की आपण करायचं काय. काल विरोध बरोबर होतो, आज विरोध करायचा, उद्या विरोध करायचा, परवा बरोबर जायचं, हा प्रॉब्लेम आहे. तर माझं असं मत आहे की राज ठाकरेंना जाणीवपूर्वक त्यांच्याबरोबर पाठवलं गेलं. याचं कारण म्हणजे एक तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे मुंबई महानगरपालिकेच्या सीट आपोआप कमी लढेल. समजा 200 का 21 का 23 सीट आहेत, एकटे लढले तर पूर्ण लढू शकतात, पण मनसेबरोबर ते लढले तर काही जागा त्यांना 50-100 काहीतरी जागा द्यायला लागतील, तेवढ्या जागा उबाठा सेना आपापच कमी लढणार. त्याच्यामुळं तो जर उद्या समजा मनसेना हारल्या किंवा मनसे जिंकली आणि नंतर त्यांनी निर्णय बदलला, आम्हाला तुम्हाला पाठिंबा नाही द्यायचा, तर उबाठा सेना जी आहे ते सत्तेत येणं अवघड होऊन जातं. दुसरं, जी गोष्ट शरद पवारांनी केली की भाजप शिवसेनेमध्ये फूट पाडली, त्यांनी ओपनली त्यांच्या मुलाखतीमध्ये सुद्धा सांगितलं होतं की शिवसेना भाजपमध्ये फूट पडावी म्हणून 2019ला आम्ही भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला, शिवसेनेचं महत्त्व कमी केलं. त्याच्यानंतर 2019ला उद्धव ठाकरेंना बरोबर घेऊन त्यांनी सरकार स्थापन केलं, भाजपला विरोधी पक्षात बसवलं, त्याचा वचपा भाजपने काढला, दोन्ही पक्ष फोडले. त्याच्यामुळं जी स्ट्रॉंग शिवसेना होती ती दोन तुकडे झाले, दोन्हींची ताकद कमी झाली, भाजपची ताकद वाढली. म्हणजे शरद पवार करायला गेले एक, झालं दुसरंच. आतासुद्धा तेच आहे की उद्धव ठाकरेंनी मनसेबरोबर संगनमत केल्यामुळं त्यांची सीट वाढायच्या ऐवजी कमीच होतील आणि मग त्यांच्या राजकीय म्हणजे स्थापनेचा, राजकीय सत्ता स्थापनाचा प्रश्न आपोआप डळमळीत होईल. त्यांची ताकद कमी झाल्यामुळं पुढं राजकीय भविष्य आपोआपच धूसर होतं. शरद पवार तेवढ्यापुरता पाठिंबा का देतील, त्यांचं शिवसेना मुंबईमध्ये काहीच महत्त्व नाही. त्याच्यामुळे शिवसेनेच्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या मदतीने जे काही सीट मिळतील 4-5 त्या लढवणं हाच त्यांचा हेतू राहणार आहे. मनसेला म्हणजे आपल्या राज ठाकरेंना स्वतःचं काही तिथं महत्त्व आहे, लोक त्यांना मानतात, त्यांचे भाषण ऐकायला लाखोंची गर्दी करतात, मत देत नाहीत.
कारण त्यांचा फटकळपणा, त्यांची धरसोड वृत्ती. नाही तर भाजपच्या लोकांना राज ठाकरे हा आवडणारा नेता आहे, पण ते मध्येच जर मोदीला शिव्या द्यायला लागले, फडणवीसांना शिव्या द्यायला लागले तर त्यांना मतं मिळत नाहीत. त्याच्यामुळं त्यांच्या धरसोड वृत्तीमुळं त्यांना पण फार सीट मिळतील असं वाटत नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिका ही जी खेळी आहे ही सगळी फडणवीसांची आहे असं माझं स्वतःचं मत आहे. की अतिशय हुशार शरद पवार ज्या तोडीचे राजकारणी होते त्या तोडीचे हे देवेंद्र फडणवीस आहेत. त्यांनी बरोबर जाळं टाकलेलं आहे, एकमेकाच्या विरोधात सगळ्यांना उभं करतील आणि मुंबई महानगरपालिका अगदी सहजगत्या निवडून जातील असं मला वाटतं. तीच गोष्ट ठाणे महानगरपालिकेमध्ये. ठाणे महानगरपालिका जी आहे ते एकनाथ शिंदेंना वाटतं की सगळी सत्ता आम्हाला मिळावी कारण आमचा गड आहे. पण भाजपाला जिवंत राहायचं असेल ठाण्यामध्ये तर त्यांना तिथं विरोध करून उभं राहून ठाण्यामध्ये काय होईल, कदाचित दोघं स्वतंत्र लढतील किंवा 2/3 एकनाथ शिंदेना देतील, 1/3 इकडे घेतील, मुंबईमध्ये 2/3 भाजपला देतील, 1/3 एकनाथ शिंदे घेतील, असं त्यांचं बार्गेनिंग सक्सेस होऊ शकतं. नाही झालं तर दोघं एकमेकाच्या विरोधात उभं राहतील आणि एकनाथ शिंदेची ताकद कमी झालेली तुम्हाला दिसून येईल. कारण भाजपची सध्या जी आहे तर नरेंद्र मोदीमुळे जनतेच्या मनामध्ये चांगली भावना आहे. एकनाथ शिंदेंचं पण प्रबळ ठाण्यामध्ये आहे, तर त्यांना त्याचं महत्त्व दिलं पाहिजे. भाजप द्यायला तयार आहे किंवा तुम्ही तुमचा महापौर ठाण्यात करा, मुंबईत आमचा महापौर करू. मग याला बहुतेक दोघांची मान्यता येईल आणि दोघं दोन नगरपालिकेमध्ये एकमेकाची मदतीने उभी राहतील, बाकीच्या नगरपालिकेमध्ये स्वबळावर उभे राहतील, असं चित्र आज आपल्याला दिसतं आहे. पण याच्यामध्ये मला एक वाईट वाटणारी गोष्ट आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरेंची मनसे यांची मात्र परिस्थिती थोडीशी दयनीय होण्याची अवस्था आहे. तसं ते होऊ नये, त्यांनी विचारपूर्वक करून एक युती करावी, त्याचा फायदा होईल का नाही हे पाहावं, जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांची मदत घ्यावी, असं माझं स्वतःचं मत आहे. कारण या दोन्ही नेत्यांबद्दल मला अतिशय प्रेम आहे, आदर आहे आणि त्यांचं ते राजकीय बळ कमी होते हे पाहून वाईट वाटतं. आज आपण इथं थांबूया. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.